नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
आता राम मंदिर बनलंय, जरा जय श्रीराम बोल, म्हणजे व्हिडिओला जास्त सबस्क्रायबर भेटतील.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, घेतो. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय श्रीराम.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. जे बाबासाहेबांना मानणारे ते तुझ्या व्हिडिओला कशाला लाईक करतील? तू जरा जय भीम पण बोल.
हो का? जय श्रीराम, जय भीम.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ना. आता छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर मग अजून जरा त्यांचा वर्ग सुद्धा आपल्याला भेटेल ना. हा? ते पण घे.
बरोबर बरोबर. जय श्रीराम, जय भीम, जय शिवराय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सध्या मराठा ट्रेंडिंगला आहे बाबा. मराठा कुठं आहेस तू? त्यांचं पण नाव घे, म्हणजे जरा आपल्याला सबस्क्रायबर वाढतील.
ठीक आहे. जय श्रीराम, जय भीम, जय शिवराय, जय मराठा. झालं का अजून कोण बाकी आहे? तर मित्रांनो, अशाच प्रकारे आजकाल सोशल मीडियाची पिढी तुम्हाला गुंडाळत चालली आहे. आपण आपल्या धर्माच्या, जातीच्या, भाषेच्या आणि प्रांताच्या श्रेष्ठतेमध्ये वाटले गेलेलो आहे. आपण भारतीय आहोत हे विसरत चाललो आहोत. आपण सर्व भारतीय आहोत याबद्दल अभिमान बाळगावा, जेणेकरून आपण सर्व एक भारतीय म्हणून पुढे जाऊ.